श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे माघ पौर्णिमा. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. कशासाठी बघा, आपल्या जीवनामध्ये जो काही पितृदोष असतो ना, तर त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जाते. आता पितृदोष आपल्या घरामध्ये आहे हे आपण कशा पद्धतीने ओळखतो, तर बघा, नेहमी आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरनं भांडण होत असतात. अगदी छोटेसं कारण असतं, पण त्या कारणावरनं आपल्या घरामध्ये भांडण इतके होतात की भांडण कोणत्या थराला जातात हे आपल्याला सुद्धा कळत नाही आणि कधी जातात हे आपल्याला सुद्धा कळत नाही. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये जर मुलं असतील, मुली असतील, तर बघा त्यांचं जर लग्नाचं वय झालेलं असेल तर त्या लग्नाच्या वयामध्ये मग त्यांना लग्नासाठी अनेक अडचणी येत असतात, लग्न जमत नाही किंवा अनेक अडचणी येत असतात, नोकरीमध्ये अडचणी असतात. त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासातली प्रगती कुठेतरी थांबून जात असते. अनेक कोणतंही काम तुम्ही हातात घ्या, व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, कधीच त्यामध्ये आपल्याला यश येत नाही. कारण का, पितरांच्या ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या तिथींना जर आपण पितरांचं स्मरण केलं नाही तर बघा आपल्या अवतीभोवती त्यांचा जो काही आशीर्वाद असतो तर तो आशीर्वाद न राहता आपल्या अवतीभोवती त्यांचा जो काही तळतळाट असतो तर तो तळतळाट आपल्याला लागतो. कारण त्यांना जर पितृलोकामध्ये शांती भेटली नाही तर त्याचा तळतळाट आपल्याला भोगावा लागतो. तर त्यासाठीच पिंपळाच्या झाडाची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. जर तुम्ही पूर्ण आयुष्यामध्ये एकदा जरी पिंपळाच्या झाडाला पाणी टाकलं तर ते पाणी आपल्याला आपल्या पितरांना मिळत असतं. तर त्यामुळे पिंपळाच्या झाडाची आपल्याला सेवा करायची असते. आणि त्यातल्या त्यात जर पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर बघा, असं म्हणतात ना, आपले पितर त्यावेळेस डायरेक्टली पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि पिंपळाच्या झाडावरती ते त्या दिवशी बसलेले असतात. आणि त्यावेळेस जर आपण पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर डायरेक्ट त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यांचा पुढचा जो काही प्रवास असतो ना तर तो अगदी सुखकर असा होत असतो. आणि जेव्हा त्यांचा प्रवास सुखकर होतो तर तेव्हा त्यांचे जे आशीर्वाद असतात ना तर ते आपल्याला लागतात. आणि म्हणजेच आपण काय म्हणतो बघा, पितृदोष हा आपल्या कशात बदलतो तर पितृ आशीर्वादामध्ये बदलतो. तर नक्की ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि नेहमी पौर्णिमा अमावस्येला आपल्या पितरांचं स्मरण करणं, त्यांचं तर्पण करणं, त्यांच्यासाठी दानधर्म करणं हे आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला उपाय काय करायचा आहे बघा, या उपायासाठी तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. जिथे कुठे असेल तिथे जायचं आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे. गाईचं जे दूध असतं बघा, तर ते थोडंसं दूध त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये थोडीशी काळे तीळ टाकायचे आणि थोडीशी हळद टाकायची. आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर एक छान तुपाचा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. आणि तिथे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हात लावून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. किती वेळेस करायचा? 11 वेळेस करा किंवा 91 वेळेस करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हे जे पाण्याचं मिश्रण आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता तुम्ही एकच पौर्णिमा करणार आणि पुढची पौर्णिमा सोडून देणार असं चालणार नाही. त्यामुळे वर्षामध्ये ज्या काही 12 पौर्णिमा येतात त्या 12ही पौर्णिमाला तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. आता एखादी पौर्णिमा सुटली तर चालते, 2 सुटल्या तरीही चालतात, पण मग तुम्ही सारख्याच सारख्याच पौर्णिमांना जर तुम्ही कंटाळा करत गेल्या तर त्याचे काही फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे कंटाळा न करता आपल्याला हे जे उपाय असतात, हे सेवा जे असतात ते करणं तितकंच गरजेचं असतं. याने आयुष्यात आपल्या कधीच कशाची कमतरता भासत नाही. तर नक्की तुम्ही हा जो पिंपळाच्या झाडाचा उपाय आहे तो करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल का जीवनातला जो काही पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर झालेली असेल आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती झालेली असेल. तर नक्की हा उपाय करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.